सगळ्या माझ्या गोडताईंना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर इकडे कुरड्यांचे गहू जे भिजत टाकले होते ते दळून घेतले आणि पिळून घेतले आणि दुसऱ्या दिवशी कुरड्याला आम्ही सुरुवात केली. तर कुरड्यांचं करायचं म्हटल्यावर अगदी सकाळीच उठून मग ते हाटून वगैरे, त्याचा तर काही मी व्हिडिओ नाही काढू शकले, पण बघू शकता इथे कुरड्यांना खरंच खूप माणसं लागतात आणि काल मुलांना सुट्टी असल्यामुळे अजिबात मग कंटाळा आला नाही. इतक्या झटपट अशा कुरड्या झाल्या आणि खरंच खूप छान झाल्या. आमच्याकडे अशा प्रकारच्या सोऱ्या कुरड्यांसाठी वापरतात. तर दोन सोरे लावले होते, मुलं पण होते घरी, त्याच्यामुळे अजिबात असं टेन्शन आलं नाही. अगदी झटपट अशा कुरड्या झाल्या आणि खरंच खूप पांढऱ्या शुभ्र मस्त अशा कुरड्या झाल्या. आणि ह्या सोऱ्यावर पण आम्हाला सवय लागली, त्याच्यामुळे खूप झटपट अशा कुरड्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही कुरड्याच्या कोंड्याचीच भाजी केली. मस्त कांदा, लाल मिरची आणि मस्त अशी खूप छान लागते. आमच्या घरात ती सगळ्यांना आवडते. कुरड्या म्हटलं की खरंच खूप धावपळीची कामं आहे. मग सगळे काम आवरले, भांडे वगैरे खूप भांडे वगैरे पसारा पडलेला होता. आणि थोडंसं कुरड्या जरी करायच्या म्हटल्या तर भांड्यांचा खरंच खूप पसारा पडतो. तर बाहेरचे आधी भांडे घासले, नंतर घरातले जे बाहे भांडे पडलेले होते ते सगळे आवरले. आणि काही झालं तरी संध्याकाळच्या कामाची सुरुवात आणि जेवण खावण तर बनवावंच लागतं. तर बघू शकता इतके असे भांडे पडलेले होते आणि समोरच किचनच्या खिडकीमध्ये जो बघू शकता बांबू ट्री होता, तो सुद्धा मी बघितलं दोन चार दिवस झाले पाणी बदललेलं नव्हतं, त्याच्यामुळं त्याचंसुद्धा पाणी बदललं, स्वच्छ असं धुवून घेतलं आणि ते तिथे ठेवून दिलं. तर आता इकडे आमची डुग्गी बघू शकता, मस्त कूलर लावलेला आहे आणि कूलरच्या हवेत पलंगावर मस्त झोपलेली आहे. तर आता चला संध्याकाळच्या कामाची तयारी. इकडे गायांना पाणी वगैरे दाखवायचं चालू आहे. काही झालं तरी गायांचं कामं तर हे करावीच लागतात. शेतकरी म्हटलं की अशी कामं तर येतातच आणि कितीही थकू काही होऊ, पण बिचाऱ्या गायांसाठी तर अशी कामं करावंच लागतात. पण बिलकुल असा कंटाळा येत नाही. घरात खूप माणसं असले तर अजिबात अशा कामाचा कंटाळा येत नाही. तर गायांची सगळी शेण पाणी सगळं आवरून झाल्यानंतर गायांचं पाणी दाखवायचं काम चालू होतं आणि उन्हाळ्यामध्ये खरंच खूप त्यांना तहान लागते, दोन चार वेळेस त्यांना पाणी दाखवावं लागतं. तर बघू शकता इकडं आमच्या गाया मस्त, त्यांना दोन तीन वेळेस पाणी दाखवावं लागतं. आता चालू आहे गायांच्या जे चारा असतो ते कट करायचे काम. उद्या ऊस मी असा कट करते आणि काही गिन्नी गवतसुद्धा आणतात. तर खरंच गायांची कामं तर नित्यनियमाने करावीच लागतात. तर माझं चालू इकडे ऊस कट करायचं. तर आता इथे आमच्या कुरड्या अशा प्रकारे झाल्या आहेत आणि आज आभाळ असल्यामुळे कुरड्या काही इतक्या वाळल्या नाही. तर आज व्हिडिओची एंडिंग येथेच करू. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.